नमस्कार शेतकरी मित्रांनो मी दीपक जाधव नाशिक महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पावसाचे तब्बल सहा महिने संपले आणि सातवा महिना सुरू झाला म्हणजे मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी झाला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सतराशे मिलीमीटर पाऊस हा झाला तर म्हणजे जर विचार केला तर पश्चिम बाजूला तो जास्त आहे अगदी तीन हजार मिलीमीटर पर्यंत परत झाला गोटी गणपुरी त्र्यंबकेश्वर वगैरे परंतु एक ऍव्हरेजली रेनफॉल सोळाशे ते सतराशे मिलीमीटर पाऊस झाला आणि ह्या पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला ते आतापर्यंत या दहा दिवसामध्येच दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस झाला तर बघा एवढा जबरदस्त पाऊस कोसळला आणि पहिल्यांदाच असा सहा सहा महिने पावसाळा त्या ठिकाणी झाला तर नोव्हेंबर महिन्यात देखील चार पाच दिवस पाऊस पडणार आहे तर बघा तसं पाहिलं तर मोंथा चक्रीवादळ इथे तयार झाल्यानंतर टन मारून ते आता लो प्रेशर एरिया बनलं आणि बांगलादेशला क्रॉस करून बाजूला निघून गेलं एक दुसरं लो प्रेशर एरिया हा बांगला बंगाल उपसागरामध्ये इथे फिरताना आपल्याला दिसतोय परंतु त्याचा प्रभाव आपल्याकडे काही पडणार नाही तो दक्षिण भारतातूनच जाईल फक्त आणि ह्या ठिकाणी असलेलं डिप्रेशन हे तब्बल एकवीस तारखेपासून ते आम्ही समुद्रातच फिरत आहे सध्या वेल मार्केट लाईन त्या ठिकाणी बनलंय ही वेलमार्क लाईन या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसते आणि ढगांचा दायरा जर पाहिला तर गुजरातवर जोरदार पाऊस आहे तर गुजरात वर जाऊन थोडं महाराष्ट्राच्या ह्या कोपऱ्यात येऊन चार तारखेला पाच तारखेला ते नष्ट होतं तर ट्रॅक आयएमडीचा ट्रॅक आपण त्या ठिकाणी बघूया आय एम डीचा सा सायक्लोन ट्रॅकर जर बघितलं तर बघा कशा पद्धतीने चमत्कारिकरीत्या एकवीस तारखेला लक्षद्वीप बेटाजवळ जे डिप्रेशन बनलं तर ते सायक्लोन बनायच्या आताच डिप्रेशन बनूनच कशा पद्धतीनं रेंगाळलं अगदी दहा दहा पंधरा पंधरा दिवस रेंगाळत एक खंबाच्या खाडी जो आहे जो या ठिकाणी गुजरात आणि महाराष्ट्र हा जो सुरत जवळ ही खंबाची खाडी त्या खंबाच्या खाडीजवळ एक तास तारखेला या ठिकाणी आज रेंगाळताना दिसतंय आणि पुढच्या तीन दिवसात ते गुजरात वर जाऊन थोडा महाराष्ट्राच्या या भागात इम्पॅक्ट करताय तर एक सांगायचं असेल स्क्रीनवर बघा तुम्ही त्या ठिकाणी तर जगामध्ये असे तीन ठिकाण आहे त्या ठिकाणी भूचुंबकीय पिंड आहे त्याला अ व्हॅन एल बेल्ट म्हणतात तर ते व्हॅन एलन बेल्ट म्हणजे काय तर ते जगात कुठे कुठे बघा पेरू देशामध्ये अमेरिकेच्या पेरू देशामध्ये माचू जी बेल्ट आहे तिथे जमिनीमध्ये भूचुंबकीय पिंड आहे म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्हेव्स मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निघतात ते सौर वादांना त्या ठिकाणी अटॅक करतात दुसरं म्हणजे इंग्लंडच्या ते स्टोन हेंग्स या ठिकाणी आहे आणि तिसरं महा भारतामध्ये जो कसारदेवी मंदिर नैनिताल अल्मोडा स्थित नैनिताल त्या एका टेकडीवरती आहे तिथे स्वामी विवेकानंदांनी देखील मेडिटेशन केलं होतं नासाची टीम देखील त्या ठिकाणी आली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी रिसर्च केला होता की ह्या ठिकाणी जमिनीत भूचुंबकीय पिंड असतो त्यामुळे त्या ठिकाणी होतं काय की जे काही चक्रीवादळ तयार होतात तर अट्रॅक्ट होतात ते चक्रीवादळ आता असं काही संशोधन आहे काही रिसर्चर्स लोकांचं तर ह्या ठिकाणी देखील एक परिस्थिती अशीच आहे की खंबाच्या खाडीजवळ आल्यानंतर कुठलंही डिप्रेशन त्या ठिकाणी देखील वेन हेलन बेल्ट असण्याची शक्यता काही रिसर्च लोकांनी मागे सांगितली होती तर ह्या ठिकाणी बघा आल्यानंतर कुठलंही डिप्रेशन हे सहजास सहज जात नाही मे महिन्यात देखील गेलं नव्हतं आणि ह्या ठिकाणी आता ते फिरताना दिसतंय म्हणजे वेन एलन बेल्ट काम करतो त्या ठिकाणी तर ह्या साधारणपणे अ जर शेवटी प्रेशर बेल्टवर देखील अवलंबून असतं आणि ह्या ठिकाणी ज्या काही वेनेल बेल्टमुळे ते फिरताना दिसते आणि त्याचा प्रभाव हा गुजरात वर जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे आता आपण आयएमडीच्या फॉरकास्ट वरून बघूया अनेक शेतकरी बांधवांचे कॉल येतात की भाऊ हा पाऊस उघडेल तरी कधी शेवटी आमचे अंदाज हे मॉडेल आधारित असतात आणि मॉडेल जसं फॉरकास्टिंग करतं त्या पद्धतीने सांगावं लागतं आज एक तारीख एक तारखेला बघा की चक्राकार परिस्थिती आय एम डीच्या या मॉडेल दिसते तर गुजरातच्या आसपास पावसाची शक्यता बघतात तर गुजरातला लागून असलेला सटीक जो जिल्हा ठाणे पालघर आणि नाशिक नंदुरबार धुळे या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे आजही आहेत एक तारखेला आपल्याकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये राज्यामध्येच पावसाचे चान्सेस दिसतात नंतर साधारणपणे संपूर्ण राज्यामध्येच चार ते पाच तारखेपर्यंत ता पावसाची शक्यता आहे त्यानंतर पाऊस हा राज्यातील कमी होऊन थंडीमध्ये वाढवते बघ एक तारखेला हे सायक्लोनिक सर्क्युलेशन चक्राकार डिप्रेशन या ठिकाणी बंद ते वेन एरन बेल्ट मध्ये त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जगातले तीन ठिकाण सांगितले त्या ठिकाणी जमिनीत भूचुंबकीय पिंड असतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स त्या ठिकाणी जोरात ऍक्टिव्ह असतात आणि जे काही चार्ज पार्टिकल्स असतात ढगांचे त्यांना ऍक्टिव्ह करतात असं काही रिसर्चर्स लोकांचं त्या ठिकाणी मत होतं तर त्याचा परिणाम कदाचित असू शकतो की आगी समुद्रामध्ये फॉर्म झालेलं सिस्टम ही हटत नाही आता असू द्या तर आज एक तारखेला आता दोन तारखेला काय परिस्थिती असेल तर आपण त्या ठिकाणी बघू दोन तारखेला देखील बघा थोडासा गुजरातच्या बाजूला सरकतं त्यावेळेस मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या या भागामध्ये थोड्याफार दुपार पावसाच्या शक्यता या दिसतातच त्या ठिकाणी दोन बघा अशा पद्धतीने सरकलं ते तीन तारखेला बघा कशा पद्धतीनं गुजरातवर गेलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या भागामध्ये तो पाऊस अगदी मध्य महाराष्ट्र हा जो भाग आहे छत्रपती संभाजीनगर किंवा परभणी बीड जालना आ, अकोला अमरावती ह्या भागांमध्ये त्याचा पावसाचा प्रभाव जळगाव वगैरे भागात दिसतो नाशिककडे देखील एक दोन आणि तीन तारखेपर्यंतही थोड्याफार पावसाची शक्यता या दुपारनंतर दिसतात परंतु इंटेन्सिटी कमी झाली आहे बघ आता चार तारखेला जर बघितलं तुम्ही तर महा गुजरातभर येतात आणि परत एकदा महाराष्ट्राच्या भागात त्या ठिकाणी पाऊस वाढताना दिसतो ज्या मॉडेल असं दिसत चार तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती जी दिसते वाऱ्याच्या फ्लो गोल असताना दिसतो तो महाराष्ट्राच्या आसपास दिसतो म्हणून दुपारनंतर थोड्याफार शक्यता चारलाही दिसतात पाच तारखेला जे लो प्रेशर मी पहिल्या मध्ये दाखवलं तर ते पुढे आलं ते बघा या ठिकाणी कर्नाटकमध्ये मध्ये तो जो काही दक्षिण भारतात त्याचा प्रभाव दिसायला लागला परंतु ह्या डिप्रेशनचा प्रभाव हा पाच नोव्हेंबर पर्यंत देखील त्या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसतो नोव्हेंबरला जे लो प्रेशर सिस्टम जी आली होती ही इथे फिरताना दिसते ती फॉर्म सहा नोव्हेंबरला इथे येते त्याचा परिणाम स्वरूप सातारा सांगली ज्या भागात सोलापूर धाराजूरच्या भागामध्ये पावसाची शक्यता या दिसतात आणि ह्या स्वरूप इथे थोडेफार शक्यता स्थानिक वातावरण क्लायमेट त्या ठिकाणी दिसतात सात तारखेची जर आपण बघितली तर बघा सात तारखेला देखील किनारपट्टी भागात आणि तटवर्ती भागात डिप्रेशनचा प्रभाव नष्ट झालाय त्या ठिकाणी परंतु ढगाळ परिस्थिती थोडीफार त्या ठिकाणी तयार होतच राहील त्या ठिकाणी त्यावेळेस मात्र आठ तारखेला संपूर्ण वातावरण हे स्वच्छ होत आहे अंशतः ढगाळ वातावरण दिसत आहे हा लो प्रेशरचा प्रभाव फक्त दक्षिण भारतातच त्या काळात राहील आता मित्रांनो बघा की दिल्लीमध्ये प्रदूषणाचा लेवल इतका स्तर वाढलाय की दिल्लीच्या वेगवेगळ्या भागामध्ये जवळपास पाचशे मिलीमीटर पाचशे एअर क्वालिटी इंडेक्स पाचशे वर गेलाय आता एवढा एअर क्वालिटी इंडेक्स गेल्यानंतर माणसाला त्या ठिकाणी श्वास घेण्याकरता देखील भयानक परिस्थिती आहे तर त्या ठिकाणी जेव्हा दिल्लीला शासनाने असं केंद्र सरकारने असं ठरवलं की त्या ठिकाणी आर्टिफिशियल रेंट त्या ठिकाणी पाडण्याचं ठरवलं तर आता हा आर्टिफिशियल रेंट म्हणजे काय तर ते थोडक्यात काही मित्रांनी सांगितलं की बाबा कृत्रिम पाऊस जो पाडतात तर कशा पद्धतीने आर्टिफिशियल रेन पाडला जातो क्लाउड शेडिंग म्हणजे काय आता क्लाउड शेडिंग आणि कशा पद्धतीने तो पाऊस पाडला जातो तर अॅनिमेशनच्या मदतीने मी स्क्रीनवर टाकतो तर तुम्ही ते बघून घ्या त्या ठिकाणी तर बघा कृत्रिम पावसाचा व्हिडिओ मी त्या ठिकाणी टाकतो तर कृत्रिम पाऊस हा पाडताना त्या ठिकाणी तीन प्रक्रिया कराव्या लागतात जर दिल्लीवर जो पाऊस पाडला तर त्या ठिकाणी काही केमिकल्स हे विमानाच्या सहाय्याने त्या ठिकाणी रिलीज केले जातात तर ते केमिकल कुठले कुठले त्याच्यात कॅल्शियम क्लोराईड आहे बघा कॅल्शियम कार्बाईड कॅल्शियम ऑक्साईड नमक म्हणजे मीठ युरिया आणि युरियाचे आणि अमोनियम नायट्रेट अशी हवेत सोडल्यानंतर ते काय करतात हवेचे मॉइश्चर एकत्र करतात आणि त्या ठिकाणी ढगांची निर्मिती होते ढग तयार झाल्यानंतर हे ढग वाढवण्याकरता दुसरी प्रोसेस केली जाते तेव्हा नमक युरिया अमोनियम नायट्रेट कॅल्शियम क्लोराईड आणि बर्फ त्या ठिकाणी सोडलं जातं आणि ह्या ढगांचा दायरा त्या ठिकाणी वाढला जातो हे ढग मोठे केले जातात आणि तिसरी प्रोसेस त्यावेळेस केली जाते तिसरी प्रोसेस करताना विमानातून सिल्वर आयडॉइड आणि बर्फ त्या विमा ढगावरती सोडलं जातं आणि त्यावेळेस मात्र त्याचे ढगाचे जे काही पाण्याचे पार्टिकल्स ते जड होतात आणि त्या ठिकाणी पाऊस येतो ते विमानातून किंवा अगदी अग्निबानाने किंवा बलूनच्या साह्याने हे सिल्वर आयडॉइडचे कन त्या ठिकाणी सोडले जातात किंवा फायर केले जातात आणि फायर केल्यामुळे किंवा बघा तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की कशा पद्धतीने ते विमानाच्या साहाय्याने तर ते ढगांवरती सिल्वर आयोडाइडचे कन त्या ठिकाणी hmm. सोडले जातात आणि त्याच्यामुळे हा आर्टिफिशियल रेन पाऊस त्या ठिकाणी पडतो आणि पाऊस पडल्यामुळे दिल्लीतील जे काही प्रदूषण आहे ते प्रदूषण ते, ते जे एरसोन असतात धुलीकन असतात किंवा कार्बनचे पार्टिकल ते खाली घेऊन येतात आणि त्याचं वातावरण त्या ठिकाणी स्वच्छ होतं त्याच्यामुळे शासनाने तो प्रयोग केला आता एक दुसरा प्रयोग आहे तो म्हणजे क्लाउड म्हणजे कृत्रिमरित्या पाऊस पाडणे बघा काहीच नसताना आता एक म्हणजे ढग तयार करणे तुम्हाला दाखवला कशा पद्धतीने रसायन सोडून ढग तयार केले जातात ढगांवरती केमिकल सोडून पाऊस पाडला जातो याच्यामध्ये तुम्हाला एक मशीन दिसते त्या मशीन मधून त्याला कशा पद्धतीने आणि दोघांची निर्मिती केली जाते तर यांच्या या ठिकाणी हायड्रोजन आणि ऑक्सिजन याला अगदी पंधराशे अंश सेल्सिअस टेम्परेचरला गरम केलं जातं त्याची पद्धतीने तुम्ही मशीन मधून ते बघा म्हणजे सायन्स किती पुढे गेलंय त्याच्यामुळेच निसर्ग आपल्यावर भोपलेला दिसतोय बघा कशा पद्धतीने व्हिडिओ दिसतंय

सुरुवात आहे म्हणजे तो व्यक्ती दिसतोय तो सांगतोय की आम्ही क्लाउड केलं आणि कशा पद्धतीने पाऊस पाऊस म्हणजे ह्या दोन पद्धती ठिकाणी साधारणपणे सांगितल्या तर मित्रांनो दिल्लीला अठ्ठावीस तारखेला जो काही प्रयोग केला तर त्यावेळेस पाऊस पडलाच नाही बघा म्हणजे मी ज्या दोन पद्धती सांगितल्या दुसरी पद्धत भारतात वापरत नाही ऑटोमॅटिक क्लाउड क्लाउडिंग म्हणजे ढग तयार करणे आणि पहिली पद्धत जी आहे ती भारतात वापरली जाते विमानाच्या सायने सिल्वर हायड्रेट्स आणि अमोनियम नायट्रेट सोडियम क्लोराइड त्या ठिकाणी ढगांवर सोडून ढगांचे पार्टिकल्स जड केले जातात आणि कंडेन्सेशन झाल्यामुळे ते जड झालेले पार्टिकल्स खाली येतात आणि पाऊस पडतो परंतु त्याच्याकरता देखील निंबो स्टेटस नावाचे ढग त्या ठिकाणी पाहिजे आणि मध्ये कमीत कमी पन्नास ते साठ टक्के ह्युमिडिटी पाहिजे तारखेला जेव्हा त्या ठिकाणी आर्टिफिशियल तर होती त्यामुळे तो केंद्र सरकारचा हो तो प्रयोग त्या दिवशी फेल गेला आणि दिल्लीला पाऊस पडलाच नाही त्याच्याकरता देखील कृत्रिम ढगांची निर्मिती होण्याकरता मध्ये पन्नास ते साठ टक्के आर्द्रता पाहिजे वॉटर वेपर पाहिजे तेव्हा ते केमिकल रिलीज करून त्या ठिकाणी ढगांची निर्मिती करता येते आणि पाऊस पाडता येतो परंतु शेवटी निसर्ग पुढे कोणीही जाऊ शकत नाही त्यामुळे अठ्ठावीस तारखेला तो पाऊस त्या ठिकाणी पडलाच नाही साधारणपणे हा अंदाज मी तुम्हाला सांगितलाय आणि बघा पाऊस हा आज एक एक तारीख एक तारखेपासून ते चार पाच तारखेपर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारानंतर पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार कामाचं नियोजन करायचं आहे धन्यवाद